मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो? तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, आज आहे देवदीपावली, तर तुम्हाला सर्वांना देवदीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता या देवदीपावलीच्या दिवशी आज जर तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर संध्याकाळी तुम्ही पाच नंतर लक्ष्मीपूजन करू शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्रमचं आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज महालक्ष्मी अष्टकम आणि विष्णू सहस्रनामचं सुद्धा पठण करायचं आहे. आता ह्या सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल, म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ह्या सेवा ऐकल्या, म्हणजेच तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला आणि ह्या सेवा फक्त ऐकल्या तरीही त्याचे चांगले परिणाम आपल्याला होत असतात. पण ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहे, म्हणजे आपल्या तोंडातून ज्यावेळेस ते स्तोत्र आणि मंत्र पडतात तर त्याचे जे फायदे आहेत तर ते अजून चांगले हे आपल्याला होत असतात. तर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. कशासाठी? तर बघा, दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. ज्या दि वेळेस आपण दिव्याचे उपाय करतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खूप लवकर प्रसन्न होत असतात. आपल्या मनामध्ये जे काही विचार चालू आहे, आपल्या मनामध्ये ज्या काही भावना चालू आहे तर त्या जर आपल्याला आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवायचं असेल तर दिवा हा एक सर्वात उत्तम माध्यम मानला जातो. दिव्याकडे बघून जर आपण आपल्या मनातील काही इच्छा सांगितल्या तर त्या नक्कीच आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असतात आणि तितकी श्रद्धा देखील आपल्या मनामध्ये पाहिजे, आपली इच्छा आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचावी यासाठी. तर आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. संध्याकाळी म्हणजे कधी? तर पाच नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण गाईच्या तुपाचे जे दिवे असतात तर ते लावले पाहिजे. आणि रोज जर तुम्हाला शक्य नसेल तर आता ह्या ज्या काही पवित्र तिथी चालू असतात त्या तिथींना तरी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय केले पाहिजे. तर आता संध्याकाळी पाच नंतर सर्वात प्रथम तुम्हाला आपलं घ देवघर जे आहे तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ करून तिथे तुम्हाला जर लक्ष्मीपूजन करायचं असेल तर ते करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये छान एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर आपल्या देवघराजवळच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम ह्या उपायासाठी तुम्हाला दोन पंत्या घ्यायच्या आहेत. पंती घेत असताना ती तुम्हाला मातीचीच घ्यायची आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा इथे आपल्याला वापरता येणार नाही, कारण मातीची पंती ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. तर आता त्यानंतर काय करायचं आहे, आता ह्या ज्या दोन्ही पंत्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं आहे. त्यांना हळदी कुंकाची बोटं तुम्हाला लावून घ्यायची आहे. छान व्यवस्थित जर सजवून घेतलं तर त्यांनी अजून माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होत असतात. हे संपूर्ण झालं की पहिल्या पंतीमध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. पूर्ण फूल भरून जी पंती आहे तर ती तांदूळ भरायचे. पंती थोड्याशा मोठ्याशाच आकाराची तुम्हाला घ्या, अगदी छोट्या घेऊ नका, जेणेकरून आपला उपाय चालू आहे तोपर्यंत तरी पंती जळेल. तांदूळ भरले की त्यावरती दुसरी पंती तुम्हाला ठेवायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात एकत्र करून त्या पंतीत टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला पुन्हा एकदा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा, तुमची सदैव कृपा माझ्या आणि माझ्या घरावरती राहू द्या, अशी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि हा दिवा ते आपल्याला देवी लक्ष्मीला समर्पित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करून आपल्याला काही सेवा त्या दिव्यासमोर करायच्या आहेत. आता कोणत्या सेवा, तर तुम्हाला एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र, जो माता लक्ष्मीचा सर्वात प्रिय मंत्र मानला जातो, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः, हा जो देवी लक्ष्मीचा कम कमलात्मक मंत्र आहे तर तो तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ ह्या मंत्राची करायची आहे. त्यानंतर षोडशी मंत्र हा सुद्धा तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. तर ह्या दोन सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहेत. आता त्यानंतर जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा विझता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे.
त्यानंतर दिवा विझला की दिव्यातलं उरलेलं जे साहित्य असेल ते निर्माल्यात टाकून द्यायचं. खाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते तर ते ते जे तांदूळ आहे तर ते आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. संपूर्ण तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे नाही, तर थोडेसे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि बाकीचे तांदूळ आपल्याला आपल्या तांदळामध्ये मिक्स करायचे आहे, जेणेकरून आयुष्यभर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कमी पडणार नाही आणि वर्षभर घरामध्ये पैसे जे आहेत तर ते येत राहतील. आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता पडणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नको याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि लक्ष्मीपूजन करायला विसरू नका. जर तुमचं लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर आज जो विड्याच्या पानाचा उपाय सांगितलेला होता तोही करा आणि नाहीच शक्य झालं तर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीलाच फुलावरती थोडंसं मध लावून ते फुल अर्पण करा. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.